नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सुशांत सिंग राजपूतला जाऊन आज इतकी वर्ष झाली तरी अजूनही चाहते त्याला मिस करतात. पवित्र रिश्ता मालिकेमुळे सुशांत प्रसिद्धी झोतात आला होता. याच मालिकेत सुशांत सोबत प्रिया मराठे, अंकिता लोखंडे, प्रार्थना बेहेरे, उषा नाडकर्णी, सविता प्रभुणे असे मराठी कलाकार होते. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत सविता प्रभुणे यांनी सुशांत बद्दल भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, मध्ये कोणीतरी एक प्रतिक्रिया व्यक्त केली होती की या काहीच बोलल्या नाही, यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. माझं सोशल मीडिया तुम्ही पाहिलं असेल तर मी कुठल्याही बाबतीत व्यक्त होत नाही. जवळच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की मला याबद्दल किती वाईट वाटलं किंवा हे लोक माझ्या किती जवळचे होते. सुशांत बद्दल सांगायचं झालं तर आम्ही तीन वर्षे सलग एकमेकांसोबत काम केलं होतं. आम्ही दिवस रात्र एकमेकांसोबत काम करत होतो. तो इतका गोड मुलगा होता, कामाच्या बाबतीत इतका शिस्तप्रिय आणि मन लावून काम करणारा होता, फोकस होता. त्यामुळे हा मुलगा पुढे चढतच जाणार हे माहीत होतं. तसंच झालं. तीन वर्षानंतर तो फिल्ममध्ये गेला. तो चित्रपटांमध्ये गेल्यावर आमचा संपर्क खूप कमी झाला, पण सुशांत बद्दल नेहमी कौतुक होतं की हा छान करतोय असंही त्यांनी सांगितलं. आता पण मला विश्वास बसत नाही की तो आम्हाला सोडून गेला आहे असं देखील अभिनेत्री म्हणाल्या. असं म्हणत त्यांनी सुशांत बद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता सुशांत सिंह राजपूत यांचा कोणता चित्रपट आवडतो कमेंट करून नक्की कळवा.